तर बघू शकता तुम्ही, सुंदर असा हा एम्बॉइज Butti असलेला हा Banarasi सिल्क मधला पॅटर्न आहे. तुम्ही मलाटन पॅटर्न बघितला असणार तर हा सेम त्याच्यातलाच पॅटर्न आहे, पण हे जे आहे हे पूर्ण आपलं Banarasi सिल्क मधलं आहे. तर पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये बघू शकता तुम्ही. आणि सुंदर आणि एकदम डिफरंट असं कलर कॉम्बिनेशन मधलं हे पिंक आणि त्याला ब्लू कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि एकदम नाजूक बॉर्डर असलेलं हे कलेक्शन आहे. ज्याला नाजूक बॉर्डर आवडते आणि त्याला नाजूक पदर आवडतो आणि एकदम युनिक, तर हा एकदम असा हटके पॅटर्न आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि याचं जे मटेरियल आहे हे पूर्ण वेल्वेट मटेरियल तुम्ही ऐकलेलं असणार, तर सेम म्हणजे त्याच्यातलंच मटेरियल आहे वेल्वेट पॅटर्न मध्ये. आणि सुंदर असा हा कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असा हा नेस्ता बाय येणार ब्ल्यू कलरचा आणि गोल्डन कलरचा हा त्याचा ब्लाउज पीस येणार बघा. आणि हा आपला मेहंदी कलर, धुपच्या शेड मधला मेहंदी कलर. तर बघा तुम्ही याच्यात माझ्याकडे सॉफ्ट सिल्क मधले टोटल 4 कलर अवेलेबल आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अजून प्राइस कोणी गेस्ट केलेली नाही तर सर्वांनी कमेंट करा की या साडीची प्राइस काय असेल, लवकर कमेंट करा. आणि फक्त 1750 रुपये या साडीची किंमत आहे.